तर yewala तालुक्यातील अनेक भागात मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. या पावसामुळे निळखेडे गावातील सुनील कदम या शेतकऱ्याचं तीन एकर शेतातील कांदा पूर्णपणे भिजून खराब झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. दरम्यान प्रशासनानं पंचनामे करून आर्थिक मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांना केली आहे. या संदर्भात शेतकऱ्याच्या शेतातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
आपण आज येवल्याच्या ग्रामीण भागामध्ये आहोत. या ठिकाणी निळखेडा या गावी एका शेतकऱ्यानं आपला तीन एकर कांदा शेतात काढणीसाठी तयार असताना गेल्या पंधरा दिवसापासून सतत पडत असलेल्या पावसामुळे हा कांदा पूर्ण शेतात भिजून खराब झालेला आहे. हा विक्री योग्य राहिलेला नाही किंवा खाण्यायोग्य देखील राहिलेला नाही. या शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालं आहे. सुमारे तीन एकर कांदा पूर्णतः शेतामध्येच भिजून गेलाय. तुमचं काय नुकसान झालंय? किती एकर कांदा तुमचा खराब झालाय?
माझा तीन एकर कांदा आहे, त्याच्यातून मग आता काढायला सुद्धा परवडणार नाही तो कांदा. मग आता मग मार्केटला न्यायला परवडणार नाही, काढणीस काढायला परवडणार नाही ते कांदे.
किती खर्च केला होता? काय
ते दोन तीन लाख रुपये झाले असते खर्च.
मग आता किती नुकसान झालं तुमचं? कांदा विक्रीतून किती पैसे आले असे तुम्हाला?
नुकसान हा मग दोन तीन लाख रुपये आले असते हो.
माझ्या शिक्षणासाठी प कर्ज काढून कांदे लावले होते आणि त्यामुळं ही कांदे पण खराब होऊन गेले. पाऊस पण खूप चालू आहे आणि कांदे काढायला तर मजूर आणि ते पण पाहावं लागतील, पण मग त्याला काढून पण उपयोग नाही काही.
खराब झालं.
हम्म.
काय मागणी सरकार?
सरकारकडं हीच मागणी का त्यांनी काहीतरी अनुदान द्यावं दोन हजाराचं.
Sudarshan Khillare, Zee Media, Yeola, Nashik.
तर पाहूयात पुढची महत्त्वाची बातमी, ती म्हणजेच नाशिकमधील आडगावात मुसळधार पावसाचा फटका कांदा पिकांना बसलाय. महेश मारोडे यांनी आपल्या एक एकर शेतात कांदा पीक लावलं होतं, मात्र पावसामुळे त्यांचं मोठं नुकसान झालंय. पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी त्यांनी केली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांनी.
गेल्या काही दिवसांपासून नाशिक शहरासह जिल्ह्याभरात पाऊस सुरू आहे. या पावसाचा परिणाम शेतमालावर जाणवू लागला आहे. नाशिक शहरातील आडगाव भागात असणाऱ्या शिलापूरमध्ये एका शेतकऱ्याचं तब्बल अ, एक एकरमध्ये असलेला कांदा पीक जो आहे तो पूर्ण खराब झालेला आहे. या दृश्यांमध्ये जर बघितलं तर हे जे कांदा आहे तो पूर्ण खराब झालेला आहे. आपल्याबरोबर काही शेतकरी, आपण त्यांच्याशी बोलूयात. अ, किती नुकसान झालंय आपल्या शे- ह्या सगळ्या पावसामुळे आणि अ, काय मागणी तुमची?
अ, जो पाऊस सतत पडत होता त्याच्यामुळं तो कांदा जो काढायचा बाकी होता तो पावसामुळे नुकसान झालेली आहे. तर एक एकरमध्ये कांदा लावलेला होता तो तो पुरा खराब झालेला आहे.
तर हे सगळ्या अ, कांदा जो आहे आहे त्यात जर बघितलं तर पूर्ण नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तब्बल एक ते दीड लाख रुपयाचं अ, नुकसान जे आहे त्या क- कांद्यामुळं झाल्याचं शेतकऱ्यांना पाहायला मिळतंय. अ, लवकरात लवकर पंचनामे जरी झाले असले तरी अ, लवकरात लवकर भरपाई मिळावी किंवा शासनाकडून काहीतरी मदत मिळावी अशी अपेक्षा जी आहेत ती ह्या शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली आहेत. अनेक पिकं जी आहेत ह्या अवकाळी पावसामुळे पूर्ण खराब झालेले आहेत. पंचनामे जरी होत असले तरी लवकरात लवकर शेतकऱ्यांना या सगळ्यांमध्ये मदत मिळावी अशी आशा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. कॅमेरा पर्सन बबन सदगीरसह सागर गायकवाड, झी चोवीस तास, नाशिक.
बार्शी तालुक्याच्या अनेक भागात मुसळधार अवकाळी पाऊस झालाय आणि या पावसामुळे कोरेगावातील शेतकऱ्यांचं काढणीला आलेलं उन्हाळी उडीद पीक भिजून उद्ध्वस्त झालंय. त्यामुळे शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास पावसानं हिरावून घेतलाय. दरम्यान प्रशासनानं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
मेच्या दहा तारखेपासनं पाऊस चालू आहे, ते आजपर्यंत पाऊस चालू आहे. पावसामुळे उडीद काढता आलं नाही, झाडाला शेंगा उगवल्या आणि माझं एक ते दीड लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. तरी शासनानं मला त्वरित मदत द्यावी.
Pik Pani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.